शिराळा तालुक्याच्या पश्चिम भागातील आरळा येथे शिवसेना शाखेच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन. शिराळा तालुक्याच्या पश्चिम भागातील आरळा येथे शिवसेना शाखेच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन शिराळा तालुका प्रमुख अनिल घोडे पाटील, उपतालुका प्रमुख विठ्ठल पाटील, नियोजक विभाग प्रमुख संजय घोडविल यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी उपविभाग प्रमुख अभिजित कांबळे, भीमराव खोत, प्रकाश शिंदे आणि परिसरातील शिवसैनिक उपस्थित होते. यावेळी तालुका प्रमुख अनिल घोडे पाटील म्हणाले, शिराळा तालुक्यात गाव तिथे शाखा, घर तिथे शिवसैनिकांची संकल्पना आम्ही राबवत असून येत्या महिनाभरात प्रत्येक गाव तिथे शाखा स्थापन करणार असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले.
काढण्यात येतील. तरी आता सरकार आपले असून ह्या जनसंपर्क काढण्यामागचा हेतू हाच आहे की सर्वसामान्य लोकांना न्याय मिळावा. आजपर्यंत इथून मागं लोकांना म्हणजे सरकारी स्कीमा वगैरे काय असतील त्या गोरगरिबापर्यंत पोचलेल्या नाहीत आणि शिराळा तालुका तसा हा डोंगरी विभाग असल्यामुळं इकडे कुणाचंही लक्ष नसतंय. तरी आम्ही आता प्रत्येक ठिकाणी असे जनसंपर्क कार्यालय काढून लोकांपर्यंत पोचून त्यांच्या समस्या जाणून त्या समस्यांचं निराकरण करू.